2 दिवसापूर्वी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये एक असा प्रकार घडला आहे, जो प्रकार आता पोलिसांना बदनाम करतोय. नक्की काय प्रकार घडला, तर हरी भोकरे आणि त्यांचा मुलगा अमोल भोकरे यांच्यामध्ये प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटवरून वाद चालला होता. मुलगा अमोल भोकरे म्हणत होता की तुमच्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट आणि पेन्शन मिळणारं जे काही ATM card आहे ते ATM card माझ्या हवाली करा. परंतु वडील हरी भोकरे यांनी सांगितलं या बाबतीत आपला वाद कोर्टामध्ये चालू आहे आणि जो निर्णय न्यायालय देईल तो निर्णय मला मान्य असेल. परंतु हे सगळी चर्चा असताना मुलगा अमोल भोकरे यांनी घराचा लाईट बंद केला आणि लाईट बंद होताच मुलगा अमोल भोकरे आणि त्यांची पत्नी यांनी हरी भोकरे यांच्या हातातली जी काही सोन्याची अंगठी आहे, जी टेबलवरती ठेवली होती, ती अंगठी चोरी केली असा आरोप त्यांनी त्यांच्या मुलावरती केला. आणि ह्या बाबतीत सगळी काही फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट FIR नोंदवण्यासाठी ते जवळच्या येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यावेळेस येरवडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी FIR नोंदवून घेण्यासाठी विलंब तर केलाच, परंतु त्यांनी हे पण सांगितलं की तुम्ही FIR नोंदवून करण्याच्या अगोदर मला तुमच्या प्रकरणाबाबतीत जे काही जगदीश मुळीक आहेत, BJPचे माजी आमदार, यांचा मला फोन आला होता, एक वेळेस तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करा, त्यानंतर आपण FIR नोंद करू. प्रश्न हा पडतोय की जी काही पोलिसांची प्रोसेस आहे त्या पोलिसांच्या प्रोसेसमध्ये माजी आमदारांचा काय रोल असतो का? आणि दुसरा प्रश्न हा पडतोय की पोलीस स्टेशन सक्षम नाही आहे का त्यांची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी? या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तर नक्कीच कळवा. आणि शेवटी जे काही पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत आणि हरी भोकरे यांच्या जी काही चर्चा झाली ती ऑडिओ क्लिप देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ऐकू घालणार आहे. त्या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हा video Pune commissioner, Pune police, तुमचे जेवढे सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्याच्यावरती तुम्ही हा व्हिडिओ टॅग करा आणि जे काही काळाबाजार पोलिसांचा चालला आहे त्या पोलिसांच्या काळाबाजाराला आळा घाला. धन्यवाद.
हॅलो.
हॅलो, हां नमस्कार साहेब, कमलेश उकरंडे बोलतोय.
हां
ते काल भोकरेंबरोबर आलतो ते.
हां.
हां, ते FIR दाखल केली नाही का तुम्ही?
नाही नाही, ते सकाळी यायचं होतं ना, तुम्हाला सांगितलं होतं या म्हणून.
हा, आलोय ना मग आम्ही आता इथं पोचलो आम्ही.
हां हां, कारण ते कसं त्यांना पण बोलवून घ्यायचं आहे, त्यांची बी काही कंप्लेंट आहे म्हणून मी रात्री सांगितलं.
ठीक आहे ते. हो हो हो, ते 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 त्यांचे ते देऊ द्या ना पहिलं, आमची तर FIR तर नोंद करून घ्या. ठीक आहे.
ती पावती बिवती आणली का?
हो, आणले, सगळं आणले. CCTV footage पण आणले.
काय फुटेजमध्ये काय दिसतंय?
तो लाईट बंद करताना दिसतो ना तो.
लाईटचा कंप्लेंटच नाही आपल्याकडं.
नाही नाही नाही, लाईट बंद करताना लाईट बंद करून वरती घुसलाय ना तो, मग तिथनं पुढचं फुटेज कोण काढणार आहे?
हां.
जो लाईट बंद करल आणि जो वरती घुसला त्याचं नाव आम्ही सांगणार ना. अंधारात नंतर काय झालं ते आम्ही काय सांगणार आहे? बरोबर आहे.
तुम्ही कोण आहे?
मी त्यांचा मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष कमलेश उकरंडे बोलतोय.
नाही नाही, ते नाही म्हणायचं मला, काय पक्षाचं नाही घेणं देणं.
हां हां, त्यांचा मेवना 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 मेवना.
त्यांचं कोण आहे भोकरेंचं? हां हां, त्यांना आम्ही रात्री सांगितलं होतं व्यवस्थित.
हां,
ठीक आहे. ते मुळीक साहेबांनी एक फोन केला होता त्यात.
मुळीक साहेबांनी फोन केला होता.
तुम्हाला आलता काय?
नाही आला होता आम्हाला नाही आला. कुठल्या मुळीक साहेबांचा फोन आला होता?
आमदार आमदार आमदार.
माजी आमदार.
हां, तुमच्यासाठीच आला होता.
मग दाखल करून घ्या म्हणून.
नाही, ते काय म्हणले आमच्याकडे पाठव काहीतरी, त्यांच्या PAचा फोन होता. मला काही बोलणं नाही झालं, त्या हवालदारांशी झालं होतं.
हां हां हां, ठीक आहे, मी बोलून घेतो जगदीशशी.
बोला बरं, काय म्हणतात मला सांग.
ओके.